श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल अशा प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. गुरु आणि शिष्यावरचा एकमेकाचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारची या नात्याला अतिशय बाधा आणणारं कृत्य काही लोकांकडून घडलेलं आहे. पवार आणि खटावकर या दोघा नराधमांकडून एका अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषणाचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. त्यांच्यावरती कारवाई पण झालेली आहे. त्यांच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केलेला आहे. पोलिसांनी त्यांना अटकही केलेली आहे. तरी सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या घटनेमुळं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या जनतेला काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे आहेत. हे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा की एवढा गंभीर गुन्हा घडला आहे, पण आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी तत्परतेने कारवाई केली, पण पॉस्को सारखा कायदा केवळ 3 दिवसाचीच पीसी का मागितली? हे पोलिसांनी का असं केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळत नाहीये. गंभीर गुन्हा आहे, त्याच्यामध्ये माननीय न्यायालय जे देईल ते ठीक, पण पोलिसांनी हा तपास अतिशय सखोलपणे करायला पाहिजे होता. असं काही घडलंय का की त्या दोघांच्या मागे, आरोपींच्या मागे कुणाचा वरदहस्त आहे, राजकीय वरदहस्त आहे? कारण ज्या बातम्या सगळ्या मीडियामधून येत आहेत त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला असं वाटतंय की कुणीतरी गब्बर असे राजकारणी या दोघांच्या मागे उभे आहेत का, ज्याच्यामुळे 3च दिवसाची पीसीआर मागितली गेली. तर हे सुद्धा सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातला संभ्रम दूर झाला पाहिजे. त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी या प्रकरणाची व्याप्ती जी काही दिसतीये, जी काही बीडमधली जनता तिथं कुजबूज करते, प्रचंड मोठी व्याप्ती आहे. ही एका मुलीने पुढे येऊन डेअरिंग केली आणि गुन्हा नोंदवलाय, पण अशा किती जणींच्या विरुद्ध असं घडलेलं आहे? या दोघा नराधामांनी अजून किती मुलींना या पद्धतीनं त्याच्याबरोबर हे कृत्य केलेलं आहे याची माहिती समोर आली पाहिजे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विचारू इच्छितो की बाबा या प्रकरणाची सखोल अशी चौकशी आपण करणार का? याच्यावरती एसआयटी नेमली जाईल का? ही एसआयटी नेमताना एखाद्या आयपीएस महिला अधिकाऱ्याला त्याच्यामध्ये त्याला काम करायला तिला सांगितलं जाईल का? आणि ज्यामार्फत इतरही सर्व जे काही असतील त्याही मुलींना विश्वासात घेऊन त्यांच्याबद्दल असं काही घडलंय का, या दोन नराधामांनी त्यांच्याबद्दल असं काही दुष्कृत्य केलंय का, याच्यासाठी काही विशेष यंत्रणा उभी केली जाईल का आणि त्याची घोषणा मुख्यमंत्री महोदय आज सभागृहात करतील का, असे आपल्या मार्फत माझे प्रश्न आहेत.